आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. संगमनेर तालुक्याचं वैभव मानल्या जाणाऱ्या राजहंस दूध संघामध्ये दीपावली निमित्तानं लक्ष्मीपूजन कार्यक्रम मंगलमय वातावरणात पार पडला. यावेळी संपूर्ण परिसर फुलांच्या सजावटीनं आणि दीप प्रज्वलनानं उजळून निघाला. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीनं महालक्ष्मीची विधिवत पूजा झाली. मंत्रोच्चार, शंखनाद आणि आरतीनं संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. दूध व्यवसायामुळे ग्रामीण भागात आर्थिक स्थैर्य निर्माण झालंय. सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत झाली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दूध दर फरक, पेमेंट, अनामत, कामगार बोनस, व्यापारी देणे, चढउतार निधी आदी माध्यमातून दूध उत्पादकांना एक्केचाळीस कोटी रुपये तसेच दूध संघाशी संलग्न असलेल्या विविध सहकारी संस्थांनी देखील एक्केचाळीस कोटी रुपये अशा एकूण ब्याऐंशी कोटी रुपयांचं वितरण केलंय, अशी माहिती राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी दिली.
आज दिवाळीचा सण आहे, लक्ष्मीपूजन आज होत आहे आणि दिवाळीचा सण म्हणजे आपल्याला माहिती आहे की मराठी संस्कृतीतला एक अतिशय महत्त्वाचा सण. दिवाळी म्हणजे आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आनंद, उत्साह, प्रेम, भरभराट, समृद्धी घेऊन येणारा हा सण आहे आणि दिवाळीला प्रकाशाचा सण देखील त्या ठिकाणी म्हणलं जातं आणि आपल्या जीवनामध्ये प्रकाश घेऊन येणारा हा सण आहे. आणि खऱ्या अर्थाने संगमनेर दूध संघाच्या माध्यमातून तालुक्यातील सर्व दूध उत्पादक असतील, सर्व शेतकरी असतील, यांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. प्रत्येक दिवाळी गोड करण्याचं काम दूध संघामार्फत होत असतं. यावेळची दिवाळी थोडी आणखी गोड करण्याचं काम आम्ही प्रयत्न या ठिकाणी केला आणि दूध उत्पादकांना जास्तीचं रिबेट, कर्मचाऱ्यांना जास्तीचा बोनस यावर्षी आम्ही दिलेला आहे आणि त्यामुळं ही दिवाळी आणखी गोड या ठिकाणी झालेली आहे.
या वर्षात जर आपण बघितलं तर दूध संघाच्या माध्यमातून मग पेमेंट असेल, रिबेट असेल, इतर गोष्टी असतील, या सर्वांच्या माध्यम कर्मचाऱ्यांचे पगार असतील, बोनस असतील, हे सर्व मिळून एका दिवसामध्ये दूध संघाने एक्केचाळीस कोटी रुपये बँकेत वर्ग त्या ठिकाणी केले. आणि एवढंच नाही तर आमच्या तालुक्यातील आपल्या सर्व गाव पातळीच्या दूध संस्था आहेत, दूध डेरे आहेत, यांनी देखील तेवढीच रक्कम अनामतच्या स्वरूपात असेल, रिबेटच्या स्वरूपात असेल, ही त्या ठिकाणी टाकली. आणि एकंदर जर आपण विचार केला तर जवळजवळ ब्याऐंशी कोटी रुपये दूध संघाच्या माध्यमातून आणि दूध संघाच्या संस्थेच्या माध्यमातून तालुक्यामध्ये या दिवाळीला त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आणि त्यामुळं आपण बघतोय की संगमनेरची बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर फुललेली आहे. शहरामध्ये सर्व दुकानांमध्ये इतकी गर्दी आहे, सर्व शहराची बाजारपेठ फुललेली आहे आणि व्यापारी वर्गात देखील एक वेगळा आनंदाचा वातावरण, उत्साहाचं वातावरण आहे. व्यापाऱ्यांची देखील दिवाळी त्या निमित्ताने गोड झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने दूध व्यवसायाच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्था ही खूप मजबूत झालेली आहे. सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्था खूप त्या ठिकाणी मजबूत झालेली आहे. आणि संगमनेर तालुक्याचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरचा सहकार हा अतिशय आणि सर्व सहकारी संस्था या अतिशय मजबूतपणे वाटचाल करतायत आणि शेतकरी असतील, दूध उत्पादक असतील, यांच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण करण्याचं काम या संस्थांमार्फत त्या ठिकाणी होत आहे. मी आपल्या सर्वांना या दिवाळीच्या मनपूर्वक त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपण राजहंसचे आमचे सर्व उत्पादनं असतील, अतिशय शुद्ध दुधापासून, शुद्ध तुपापासून बनवलेले, मग ते सोनपापडी असेल, पेढा असेल, बर्फी असेल, गुलाबजामुन असतील, ही सर्व गोड पदार्थ आपण ते त्याचा वापर करून ही दिवाळी आणखी गोड करावी अशी आग्रहाची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. आणि पुन्हा एकदा हे दिवाळीच्या निमित्ताने आपल्या जीवनामध्ये खूप सुख, समृद्धी, आनंद, भरभराट आपल्या जीवनामध्ये येवो.
दूध उत्पादकांनी ताजं, स्वच्छ आणि निर्भेळ दूध पुरवावं, तर ग्राहकांनी राजहंस संघाच्या दर्जेदार आणि शुद्ध दुग्धजन्य पदार्थ खरेदी करून सहकारी चळवळीला बळ द्यावं, असंही आवाहन चेअरमन देशमुख यांनी केलंय. यावेळी राजहंस दूध संघाचे व्हाईस चेअरमन राजेंद्र पाटील चकोर, संचालक लक्ष्मणराव कुटे, विलास वरपे, भास्कर सिनारे, संतोष मांडेकर, विलास कवडे, बबन कुऱ्हाडे, बादशाह वाळुंज, संजय पोकळे, विक्रम थोरात, रमेश गुंजाळ, विष्णू ढोले, तुकाराम दातीर, रवींद्र रोहम, भारत मुंगसे, प्रमोद पावसे, प्रतिभा जोंधळे, मंदाताई नवले, कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. पूजा, आरती आणि प्रसाद वितरणानं कार्यक्रमाची सांगता झाली. संपूर्ण दूध संघ परिसरात दिवाळीच्या शुभपर्वानिमित्तानं मंगलमय, भक्तिमय आणि चैतन्यमय माता आणि चैतन्यमय वातावरण पाहायला मिळालं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.